अठराशे झाडं तोडण्याचा निर्णय, इतक्या मोठ्या प्रमाणात वृक्ष तोड का? नाशिक तपोवन जिथं प्राचीन काळात ऋषी साधू संतांनी तपश्चर्या केली, जिथं जंगल नाही तर मंदिर होतं, आणि आज त्या पवित्र भूमीत अठराशे झाडांच्या भविष्यावर कुऱ्हाडीची धार लावली गेली आहे. कोणीतरी दुरून ओरडतं, तुम्ही चेष्टा करत आहात का? धर्म, परंपरा, आस्था आणि जंगल हे चार शब्द एकत्र आले की मनात शांतता येते. पण नाशिकमध्ये या चार शब्दांमुळे शांततेऐवजी वादाची, रागाची, आंदोलनाची आग पेटलेली आहे. कारण कुंभमेळ्यासाठी तपोवनात हजारो झाडं तोडण्याचा निर्णय घेतला गेला. हे धार्मिक विकासाचं पाऊल आहे का की पर्यावरणाची हत्या? तपोवन परिसरात हजारो झाडे, कडुलिंब, चिंच, जांभूळ, डिकेट्स, जुनी काही हेरिटेज मानली जाऊ शकणारी. एक एक झाडांवर पिवळ्या रंगाची खूण, जणू मृत्यूचा शिक्का. लोक येतात, पाहतात आणि थबकतात. कधी नोटीस, मग कधी खून, आणि आता सांगताय हे सर्व मार्किंग्स आहेत. भारती जाधव पर्यावरणप्रेमी, त्या म्हणतात ही झाडं केवळ झाडं नाहीत, ही एक इकोसिस्टीम आहे. इथं पक्षी, प्राणी, हजारो जीवांचे घर आहे आणि आता त्यांना बेघर करण्याची तयारी सुरू आहे. पण तिच्या या विधानाला प्रतिसाद कुंभमेळा आहे, व्यवस्था करावी लागेल. काही झाडं कापली तर काय झालं? रोहन देशपांडे म्हणतात कुंभमेळ्याचा आधार प्रकृती आहे आणि तुम्ही प्रकृती तोडूनच कुंभमेळा भव्य करणार. हा आध्यात्मिक कार्यक्रम आहे की बांधकामाचा टेंडर? त्यांच्या वॉर्डनमध्ये वेदना होती, पण त्याच वेळी प्रश्नही होते. तंतोतंत त्याच वेळी एक आवाज देशभरात पोहोचतो. सयाजी शिंदे, एक झाड तोडलं तर आम्ही दहा लावतो, हा संवाद नका मारू. जोपर्यंत तुम्ही हायवेवर एकही झाड टिकवू शकला नाही तोपर्यंत हा कॉम्पेन्सेशन फॉर्म्युला हा केवळ पॉलिटिक डायलॉग आहे. तो आणखी एक वाक्य बोलतो आणि नाशिक थरथरतो. झाडं तोडली तर आम्ही मरण्यासाठी तयार आहोत. पण या वादाच्या मध्यभागी अजून एक आवाज उठतो महापालिकेचा. त्यांचं स्पष्टीकरण, झाडं तोडली जाणार नाही, ते सर्वेक्षण आहे. फक्त दहा वर्षाखालील छोटी झाडं कापलं जातील, तोडल्यास समान वयाच्या झाडांची रोपं लावली जातील. नागरिकांचा प्रश्न, दहा वर्षाचं झाड कोण मोजणार? महापालिका लावलेली झाडं पंधरा दिवसात मरतात, त्यांची जबाबदारी कोणाची? धर्माच्या नावाखाली जंगल तोडणं योग्य आहे का? पालकमंत्री गिरीश महाजन तिथे येतात, लोकांच्या डोळ्यात अपेक्षा पाहतात, पण उत्तर नाही. ही झाडं छोटी आहेत, साधूंसाठी व्यवस्था करावी लागेल, दुसरा पर्याय नाही. काय आश्चर्य आहे ना, ज्या साधूंनी वर्षानुवर्ष जंगलात राहून तप केला, ज्यांनी निसर्गाला देव मानलं, त्यांच्यासाठी आज जंगल तोडलं जात आहे. हे अध्यात्म आहे की अरेंजमेंट? अठराशे झाडं, अठराशे जीवांचे घर, अठराशे प्राणवायूची शेती, आणि तीही एका कार्यक्रमासाठी जो फक्त काही दिवसांचा आहे. कुंभमेळा शतकानुशतका झाला, पण झाडं एकदा तोडलं तर शतकभर परत येत नाही. नाशिक आज उत्तर शोधतोय. प्रश्न एकच, धर्म मोठा की निसर्ग? अध्यात्म मोठं की संविधानाचा तात्पुरता चकाकी? कुंभमेळा पवित्र होईल, निसर्गाच्या रक्तावर उभा राहिलेला. कुंभमेळा येईल जाईल, लोक येतील परत जातील, पण झाडं ती गेली तर कधीच परत येणार नाही. झाडं वाचल तर भविष्य वाचल. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.